नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशीतील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस 20 मे दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल इडशी मध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल इडशी मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनची व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील हे होते आजचे इडशीतील आजचे सोयाबीन बाजारभाव तर मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे मनपत्र